दुसरा एक शब्द आत्ता माझ्या डोळ्यासमोर आला, त्याचं नाव आहे ध्यास.
हां.
तर सर्वसाधारणपणे आपण ना जर विधायक उद्दिष्ट असेल, कन्स्ट्रक्टिव्ह गोल असेल ना, तर आपण त्याला ध्यास हा शब्द वापरतो.
हो.
ध्यास या शब्दाभोवती आपण एक पॉझिटिव्ह भावनांचं वलय निर्माण केलंय, सुखद भावनांचं. मोह या शब्दाच्या जवळ आपण जरा वेगळं वलय निर्माण केलंय. तर ध्यास जो आहे त्याच्यामध्येही माणसं जीवापाड प्रयत्न करतात, पण एकतर त्याचं उद्दिष्ट विधायक असतं आणि त्याच्यामध्ये एक लयबद्धता असते. मला बोरकरांच्या ओळी आठवल्या की देखणी ती पाऊले जी ध्यास पंथे चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखती.
पाऊले पंथे स्वस्ती पद्म वा.
फार छान शब्द आहेत की ते वाळवंटातून जाताना सुद्धा स्वस्ती, त्यामुळे समृद्धीची ती स्वस्ती पद्मे रेखत ती जातात. तर तो जो ध्यास असतो तो वेगळा आणि आपण जो आता मोह बोलतोय तो वेगळा.
हां.
हे सुरुवातीलाच वेगळं वेगळं केलेलं बरं नाही का?
केलेलं बरं. आणि आसक्ती आणि ध्यास किंवा आता डॉक्टर म्हणले तसे मोह आणि ध्यास याच्यामध्ये मला स्वतःला भाषेच्या दृष्टीतनं बघितलं तर आसक्त मध्ये संज धातू आहे.
हां.
संज म्हणजे टू स्टिक टू, चिकटणे एखाद्या गोष्टीला.
बर.
संजातनं सुरू होतो संग, संगतनं होते सक्त आणि त्याच्यातनं ती आसक्ती निर्माण होते.
हं.
आता आसक्तीमध्ये सुद्धा आ आहे त्याच्या आधी, सक्ती नाहीये ती, आसक्ती आहे.
हं.
तर आ म्हणजे सर्व बाजूंनी, म्हणजे आ समुद्र ज्याला म्हणतो आपण, एखाद्या राजाचं राज्य कसं आहे, आ समुद्र आहे, किंवा आपादमस्तक, आ म्हणजे सर्व व्यापून टाकणारं.
हं.
म्हणून आसक्ती कशी, तर माझ्या मनाला जसं तुम्ही म्हणाला की व्यापून टाकते ती, त्याच्याशिवाय माझ्या मनात दुसरा विचार येत नाही, सतत फक्त तोच विचार.
हं. हं. क्या बात!
त्याला आपण चांगल्या अर्थाने असेल तर ध्यास म्हणतो आणि अशा अर्थाने असेल तर आसक्ती म्हणतो.
आसक्ती.
याचं एक कारण मला भाषेत असं वाटतं की आसक्त हे कर्मणीचं रूप आहे.
बर.
म्हणजे आसक्त म्हणजे असं आपण म्हणत नाही मी ना हल्ली त्यात आसक्त होतोय, असं होत नाही. मी आसक्त असं कसं करावं रूप त्याचं की मी खेचला जातो बाय समबडी.
<chuckles> हं.
म्हणजे आसक्तीला कर्तृत्व नाही, मी होत जाते. का? कारण का? कारण मला मोह आहे. आता थोडंसं समजून घेऊया. मोह याचा आपल्याला जो अर्थ वाटतो मराठीमध्ये त्याचा थोडासा छटा लोभाकडे जाते की हे सगळं माझं असलं पाहिजे, हे सगळं माझं असलं पाहिजे, हा मोह वाटतो माणसाला.
हो.
त्याचं थोडीशी छटाही लोभाकडे जाते. पण मोहाचा मूळ धातू आहे मुह. मुह म्हणजे गोंधळ. आणि म्हणून बघा आपल्याकडे दोन शब्द आहेत या धातूतनं निर्माण झालेले.
हं.
एखादी लहान मुलगी आहे, तिला काही कळत नाही, आपण म्हणतो काय मुग्धा बालिका आहे. आणि हेच जेव्हा मोठा होतो माणूस आणि त्याला काही कळत नाही तेव्हा म्हणतो काय मूढ आहे.
त्यामुळे मुह धातूतनं मुग्ध आणि मूढ ही दोन रूपं तयार होतात.
वा.
त्याच्यामध्ये मुह म्हणजे बुद्धीचा गोंधळ. जेव्हा बुद्धीचा गोंधळ होतो, माझा विवेक संपलेला असतो, अशा वेळेला मी एखाद्या दिशेने खेचली जाणे म्हणजे आसक्ती.
हं. हं.
आणि ध्यान ह्या शब्दामध्ये, ध्यास या शब्दामुळे मध्ये मुळात ध्याय हा धातू आहे. जेव्हा माझं ध्यान असतं पूर्णत्वानं, तेव्हा मी ज्या दिशेला जाते तेव्हा तो ध्यास असतो, कारण माझा विवेक जागा असतो, अवेअरनेस असतो, माइंडफुलनेस असतो आणि मी विचार करत असते की बाबा मी करते ते योग्य करते ना.
हं. हं.
जेव्हा माझा मेंदू शाबूत, मेंदू म्हणण्यापेक्षा विवेक शाबूत असतो, त्याच्यावर कुणी हावी झालेलं नसतं, त्यावेळेला जो मी एखाद्या विषयाचा सातत्याने पाठपुरावा करते त्याला ध्यास म्हणूया.
विवेक शाबूत असतो. हां, म्हणजे मी ध्यासामध्ये धरून ठेवणं आहे.
धरून ठेवणं आहे आणि जागेपणी धरून ठेवणं आहे.
हां. आणि जागेपणी धरून ठेवणं आहे.
हां, आणि मोह म्हणजे मोहातनं जेव्हा आसक्ती येते, मोहातनं ध्यास येत नाही.
हं.
ध्यास हा जागेपणीच घ्यावा लागतो आणि तो जागेपणीच पूर्ण करावा लागतो. पण आसक्ती मात्र बुद्धीचा गोंधळ झाल्यावर सुरू होतं, कळतच नाही आपल्याला. आता व्यसनाधीन माणूस असतो सुधाकरासारखा, गडकऱ्यांच्या ह्याच्यामधला, तो रोज सकाळी म्हणतो की मी दारू सोडणार, सिंधू बिचारी रोज विश्वास ठेवते, शेवट काय होतो?
हं. हं. हं.
जेव्हा त्याचा विवेक शाबूत आहे तेव्हा तो म्हणतो की हे मी करतोय ते बरोबर नाही. पण नंतर अशी अवस्था येते की विवेक हरवतो आणि पुन्हा तो त्याच मार्गाने येतो आणि कायम शून्याच्या रेषेवरच उभा राहतो. म्हणून त्याला म्हणजे बुद्धी जागृत असताना जो पाठपुरावा होतो त्याला ध्यास म्हणूया, आणि बुद्धी भ्रष्ट झालेली असताना किंवा गोंधळलेली असताना हां, त्यावेळेला आसक्ती, हो, असं म्हणता येईल.
हां. आणि विवेक जेव्हा जातो, तेव्हा आपण त्याला क्रेव्हिंग म्हणतो, तेव्हा त्याला आसक्ती म्हणतो. म्हणजे आत्ता सुधाकराचं उदाहरण दिलं म्हणून आठवलं.
हां हां,
कारण आम्ही या ॲडिक्ट मंडळींच्या बरोबर सतत काम करत असतो.
बरोबर.
तर आमची जी मंडळी असतात ती काय करतात, आमचे मित्र जे व्यसनाधीन झालेले असतात ते मित्र, आम्ही आमच्या मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्रामध्ये त्यांना मित्र म्हणतो, पेशंट म्हणतच नाही.
वा,
तर आमचे जे मित्र असतात ते आसक्ती आल्यावरती काय करतात, तर ते अँटिसिपेटरी प्लॅनिंग करतात.
ओके.
म्हणजे आता अमुक एक गोष्ट उद्याला किंवा 2 दिवसांनी किंवा 3 दिवसांनी मिळणार नाहीये, काही सुट्टी आहे, ड्राय डे आहे, तर तो जो व्यसनाचा पदार्थ आहे त्याची बेगमी कशी करून ठेवायची.
<chuckles>
आता ही बेगमी कशातून येते, तर ही बेगमी त्या आसक्तीमधनं येते.
हां, बरोबर.
आणि मग ती व्यक्ती नैतिकतेबरोबर, धर्माबरोबर स्वतःच्या
हं,
कॉम्प्रोमाइज करायला, तडजोड करायला अजिबात मागे पुढे पाहत नाही.
हं, हं.
म्हणजे एकदा असं झालं की माझे एक पेशंट होते, त्यांना मी अल्कोहोलचा प्रॉब्लेम होता त्यांना मी ॲडमिट केलं आणि त्यांची जी काही क्वांटिटी होती ती बघून मला असं वाटलं की ह्यांना एक 24 ते 48 तासामध्ये ना ह्यांना खूप विड्रॉल येणार आहे, इतकी यांची आसक्ती आहे.
अच्छा.
तुम्हाला म्हणजे ती आसक्ती जेव्हा असते तेव्हा त्याचं विड्रॉल येतं, म्हणजे रिबाउंड येतो, ते आपण बंद केलं ते केमिकल.
हं, हं.
तर मी आपला वाट बघतोय, 8 दिवस, 8 तास झाले, 12 तास झाले, 14 तास झाले, 24 तास झाले, हे आहे तसेच आहेत, काहीतरी गडबड आहे.
तर ह्यांना आसक्तीचा रिबाउंड यायला पाहिजे होता, तो येत नाहीये.
हं.
तर तिकडं AC होता असा लावलेला त्या हॉस्पिटलच्या रूममध्ये. तर मी 12-12:30ला गेलो दुपारी, तर मी म्हटलं चला AC लावूया. तर म्हणाले, नाही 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 नाही, सगळं थंड आहे, ACची गरज नाही.
हं.
मग म्हटलं आता AC लावलाच पाहिजे. <laughs> म्हणून मी AC जसा ऑन केला तसं ACच्या आवाजाबरोबर खडखुड खाडखुड खडखुड खडखुड असे आवाज यायला लागले.
<laughs> वाह!
आणि मग जेव्हा आम्ही तो उघडला तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी बाटल्या ठेवल्या होत्या. म्हणजे त्यामुळे त्यांना विड्रॉल का येत नव्हतं, कारण ती आसक्ती होती ना, त्याची बेगमी केली होती त्यांनी.
बेगमी केलेली होती. <chuckles>
म्हणून माझा एक पेशंट मला असं म्हणतो की म्हणे डॉक्टर मी कसा पितो, ठिबक सिंचन पद्धतीने पितो म्हणतो.
अरे देवा!
पण हे आता आपल्याला हसायला येते, पण ह्याच्या मागे तू जे म्हणालीस की एखादी गोष्ट आपल्या विवेकाचा ताबा जेव्हा घेते तेव्हा माणूस म्हणून आपलं वागणं हे किती रसातळाला जातं, ते एका बाजूने ही आसक्ती आपल्याला दाखवत असते.
बरोबर. हं. बरोबर.